ओके, नाही नाही नाही, 2 मिनिटं. सो हाय मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एका न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहे हनुमान जयंती आणि आम्ही आहेत
आज आहे हनुमान जयंती. होय रे.
आम्ही आणि मामा भाचे कंचाडच्या जत्रेमध्ये.
कंचाडच्या यात्रामध्ये. आम्ही एक जागी व्हिजिट देऊन आलो, व्हिजिट मध्ये.
आम्ही सध्या हां कीप मेमरी चांगली घ्यायची होती, त्याच्यामुळं देऊन आलोय. आणि आता इथे कंचाडची जत्रा भावानो,
ग्रामपंचायत कंचाड सरस स्वर्ग आमचे.
ग्रामपंचायत हा ना.
पहिलाच मला रेडा दिसलाय.
हा?
पहिलाच मला रेडा दिसलाय.
हो. सो स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमचा, पुन्हा एकदा करतोय.
चष्मा चष्मा काढतो आता. हा हा, आता ताजा ताजा दिसायला लागला.
आणि आता जरा बेस्ट दिसतंय नाही?
अरे
बेस्ट दिसतो, बेस्ट दिसतो. तर थांब 2 मिनटं, आपली आता बॅटरी सध्या चालू करू. आणि वलवी आणि अरे यार, मला जसा काय या वाटला काय सांगता भया नाही रे यार.
भैया, पाववाला पाववाला भैया नहीं सोंग
नाही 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 नाही. सो
यो सा सोंग.
चलो ठीक आहे. तर आजचं काय नवीन आम्ही काहीतरी करायचा प्रयत्न करू दोघं जण, नाही रे? हा, याला बोलतात जत्रा, नाही रे बाबा? याला बोलतात यात्रा.
या बोले तो या यात्रा बोले तो त्रास, मतलब त्रास.
<laughs> खडक.
इनका दाल है.
ये क्या है यार, ये क्या है ये?
ये क्या क्या देखना पड़ रहा है हमें.
हाँ, ये क्या क्या देखना पड़ रहा है मतलब?
बच्चे बच्चे साले आजकल के
हा ना. फक्त काय करायचं माहिती का?
बोलो.
आल्यानंतर काहीतरी खरेदी करायची आणि वस्तू कोणती पण एका टिकणारी घ्यायची, बस.
टिकणारी वस्तूच घ्यायची असते.
बस. हा, <laughs>
आजकल चाइना का माल भी बहुत टिकता है. हाँ, तो उससे ज्यादा चाइना का माल टिकता है, उसमें भी एक दम है.
चायना. बरोबर बोललास तू, बरोबर बोललास तू. शा, काय रे यार, तू पण आहेस ना. नाही तसं
एका दिवस तू आज जरा लेट झालास.
काय नाही नाही नाही. अरे पण बरं आहे, झाड आहेत रे, झाड चांगलं आहे, अच्छा आहे बघ.
हा ना, चांगले आहेत ना.
घेतोस?
याच्यापेक्षा बरं आहेत. नको.
पाहिजे असेल तर घे, घेऊन देतो.
नाही, माझ्याकडे आहेत, माझ्याकडे आहेत.
आ तो आता मँगो ज्यूस घे.
मँगो.
हा,
ओके.
ज्यूस घे. सो नेक्स्ट
मँगो ज्यूस.
नेक्स्ट आमचा म्हणजे हो दोन कर रे.
अरे नाही, ऐक ना, माहित आहे काय, माझ्याकडे आहेत, माझं खराब झाल्याशिवाय मी दुसरं घेत नाही ना.
ठीक आहे. हा. हं.
मला तर मी नवीन शूज घेईन तेव्हा घेईन.
एक पासून तुला जे पहिला मी घेतलेलं ना या सातेलीमध्ये ना, हे सातेलीमधून घेतलेलं मी.
मला नाही चांगला तिथे दुसरा तो कलर आवडला होता. धर ना, खिशात टाक, तुझं मोठं खिसे आहे.
तुझे गावात मी बॅग नाही आणली, बॅग आणायला पाहिजे होती आपण. अबे हो थांब.
खिशात टाक ना, या कचरा काढ.
हा घे रे. ठीक आहे. दुसरी नेक्स्ट शॉपिंग म्हणजे सॉरी आंब्याचा
ज्यूस.
ज्यूस बाय जस करूया. <laughs> एकूण मला होल्ला ना पाहिजे. शा अरे मिस झाला साक्षी यार, खरंच मिस झाला. बोल, तू हवी पाहिजे होतीस आमच्या जोडीला आता, नाही का रे? चल ठीक आहे. तरी पण अजून साक्षी माहिती आहे का, महालक्ष्मीची जत्रा आहे, तर त्याच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करा.
बघू,
हा व्लॉग मी तर आपली तुला उद्या सकाळपर्यंत भेटेलच, पण तरी पण
तुला मी न्यायचा प्रयत्न करू, तुला मी न्यायचा प्रयत्न करू.
हा महालक्ष्मीमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया आपण. तू आलीस तर बरं होईल, आम्ही तुला नेऊ, फिरू सर्व काय, आणि तुला लागेल तर घरी पण पोहोचू. <laughs> डन.
डन.
सध्या अंगठा उभा नाही होणार कारण का ग्लास धरलेले. <laughs> पहिले आमची खरेदी आहे, सॉक्स घेतलात.
नाही होऊ शकत ना.
अरे तू पण आहेस ना, <laughs> काय पण असा. चल ठीक आहे, तर पिऊ आणि नंतर मग पुढे जाऊ अजून काही खरेदी करायसाठी, नाही का? अरे सगळी मजा बनून जायची.
अरे टाक पटापट.
एक <laughs> उद्या धावलं लगे.
काय बोल तरी तो भया तू टाका सांगू तू पण काय पाय आलायस का?
राहू दे रे. नको. चल ठीक आहे, झाली मजा सगळ्याची. एक नंबर,
जरा पाहून.
मस्त मस्त. सो आता काय पुढचं घ्यायचं बघूया, नाही का?
येस.
आता काहीतरी बघायला लागेल आणि काहीतरी बघितल्याशिवाय आज म्हणजे माहिती आहे का, या वर्षी काय झालंय, आपण खुटलची जत्रा मिस केली हा बाबा.
कुठं मनोहर
हा, खुटल आणि मनोर दोन ठिकाणची जत्रा आम्ही मिस केलंय यावर्षी.
का आम्ही स्पेशल म्हणून काहीतरी केलं,
फक्त यावर्षी काय झालंय, आम्ही स्पेशल काहीतरी केलंय, म्हणजे जेणेकरून हा म्हणजे एक सांगणार तसा त्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ मी नाही देऊ शकत त्याचा, कारण का हा मी कधी शॉर्ट व्हिडिओ टाकायचा मी प्रयत्न करेन त्याचा, पण
आम्ही स्पेशल काहीतरी केलंय. दाखवू दाखवू दाखवू.
एकदम तुम्हाला काही दाखवू शकत नाही, कारण का त्या पर्सनल ज्या आहेत काही गोष्टी त्या पर्सनल ठेवूया नाही का. मग याचे मुलं आणि बघतच राहा. आणि हे या वडीमध्ये दुसरं काय दाखवू शकतो रे तुम्हाला, हां जे पण आहे ते तुम्हाला
दिसेल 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 दिसेल
समज हां दिसेल आणि दिसेल सगळं काय दिसेल.
अरे मामा मला मग कुरमुरे दिसल्या तर सांग,
हा ठीक आहे,
नाही आई पकडून मारेल मला.
पकडून मारेल बाय, बायाला खरंच धो एखा दिवशी.
धो डालेगा हमको, हमको धो डालेगा हमारा आई हमको पीट डालेगा.
<laughs> ठीक आहे,
तौला का पीट देगा क्या?
ये बा इथंच भावा, तू आठवण केलीस आणि इथंच आहेत. सो कुरमुऱ्या नाय लाह्या.
कुरमुरे कुरमुरे लाह्या काय लाह्या न चन लाह्या ना चन रे.
<laughs> हो ना. मी पण घेऊ का नको असं झालं आता. हा
मला सांग नाही तर घ्यायला
मी तर घेणार की नाही घेणार असं नाही मला.
अरे डाकू भेटला डाकू, भेटला डाकू.
हा ना. <laughs> काय रे ना बायना ते आलेल की नाही?
बाईला
हा ना बाकी नाही, एकला एकच जण ना दुसरा
दुसरा हिरो
<laughs> भारी आहे.
हे बघ ना, this is a leg piece.
हा नाही, this is a cut piece. <laughs>
चला
ओके चलो ठीक आहे.
मला वाटलं तर कोण ना कोण हिरो भेटलच.
हा ना भेटला, चल
ती पण इकडं मुरमुरे संपले तसं वाटत आहे.
या पा इथं. तिथं परत गर्दी व्हायची नाही.
ये ये नाही आलास तरी काय नाही,
<laughs> हो ना.
आमच्या घरी थोडे येणार आहेस.
सो फायनली आम्ही घेतोय
घेणार आहे.
लाह्या कुरमुऱ्या. मिठाई घेऊ का नको असं झालंय आता.
हे कितीला रे मोठे? 40. मोठे घ्यायचे दे.
कोणाला घेतोस? घरी घेतोस ना?
हा ते कोणाला घे?
घे बायना ती खाईल छोटी.
तर अशा प्रकारे आम्ही लाह्या कुरमुऱ्या घेतलेल्या आहेत.
मुरमुरे.
मुरमुऱ्या छोटीचला पसंत आलेल्या नाही रे. तर मी घेणार नाही आहेत, कारण का मी घेतल्या तर ना म्हणजे बघू मी काय मिठाई घ्यायचा मी प्रयत्न करतो. ठीक आहे.
या वगैरे या.
भाई लोक फायनली निघतोय आम्ही आणि इथे आम्ही आलेले आहेत, सर्व काही कटाला आलेलं आहे. तर का नाही यार, पण इथून आता निघू आपण, कारण का खूप उशीर पण झालाय आणि प्लस दुसरं काय नाही रे, वैताग आलाय, कटाळा आलाय कटाळा. म्हणजे आता इथून आम्ही निघतो यार.